नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो. तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी एक तुम्हाला तुमचा स्वतःचा एक नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याबद्दलचं एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहे. जर मित्रांनो तुम्हाला पण एक तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा, एक नवीन स्टार्टअप सुरू करायचा, एक स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असेल तर तिथे पैशाची आवश्यकता इथे पडतच असते. तर आज मी तुम्हाला अशा काही महत्त्वाच्या योजना सांगणार आहे ज्या अंतर्गत तुम्हाला तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी इथे तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून चांगल्या प्रकारे तुमचे स्टार्टअप इथे सुरू करू शकता. त्यामध्ये तुम्ही महाराष्ट्राच्या तसेच केंद्र सरकारच्या इथे काय महत्त्वाच्या योजना दिलेल्या आहे ज्या योजनेअंतर्गत तुम्ही तुमचा स्वतःचा एक नवीन व्यवसाय इथे सुरू करू शकता. ज्यांना पण आर्थिक अशी परिस्थिती येत असेल त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे परंतु पैसा नाही तर टेन्शन घेऊ नका. मी खास तुम्हाला एक 4 महत्त्वाच्या योजना महाराष्ट्र सरकारच्या केंद्र सरकारच्या इथे सांगणार आहे ज्या अंतर्गत तुम्ही तुमचा स्वतःचा एक नवीन व्यवसाय सुरू करू शकता. चला तर ह्या नवीन योजना कोणकोणत्या आहेत आणि त्या योजनेसाठी तुम्ही अर्ज कशा प्रकारे कुठे करू शकता त्याची पण थोडीफार माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलं असलेल्या ज्या काही संपूर्ण योजना असणार आहे त्या योजनेची संपूर्ण डिटेल माहिती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तसेच तुम्हाला यामध्ये कोणत्या योजनेबद्दल काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर सर्वात एक नंबरची योजना काय आहे त्याची माहिती जाणून घेऊया. तर यामध्ये एक नंबरची योजना म्हणजे Prime Minister Employment Generation Programme म्हणजेच PMEGP ही महत्त्वाची योजना केंद्र सरकारने इथे सुरू केलेली आहे. तर या योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी असणार आहे त्यांना 10 लाख ते 20 लाख रुपयापर्यंत त्यांना त्यांचा स्वतःचा एक नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जातं. ही योजना काय आहे, कशा प्रकारे आहे त्याची ऑफिशियल वेबसाईट मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या योजनेची माहिती पाहू शकता. या योजनेसाठी तुम्ही एक दोन पद्धतीने अर्ज इथे करू शकता. पहिली पद्धत म्हणजे ऑनलाईन पद्धत आणि दुसरी पद्धत म्हणजे ऑफलाईन पद्धत. ऑफलाईन पद्धतीने अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे, याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला संपूर्ण फिलअप करावा लागेल, ज्यामध्ये तुमचे personal detail, generation detail, category detail, qualification detail संपूर्ण माहिती तुम्हाला इथे फिलअप करावी लागते. आणि यासाठी जे काही आवश्यक रिक्वायर्ड डॉक्युमेंट असतात जसे की ते 2 पासपोर्ट आकाराचे photo, Aadhaar card, caste certificate जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून असाल तर, higher education certificate, EDP training certificate, हे सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला इथे लागते. जर तुमचं EDP training certificate complete झालं नसेल तर तुम्ही ते पण इथे कंप्लीट करू शकता. EDP training centre इथे लॉग इन करून तुम्ही तुमचं EDP ट्रेनिंगसुद्धा इथे करू शकता. EDP म्हणजेच एंटरप्रेन्योर डेव्हलपमेंट प्रोग्राम अशा प्रकारे फुल फॉर्म आहे. हे सर्टिफिकेट तुम्हाला इथे मॅन्डेटरी लागणारच आहे. रुरल एरिया सर्टिफिकेट आणि प्रोजेक्ट रिपोर्ट, जो तुम्ही व्यवसाय सुरू करणार आहात त्याचा प्रोजेक्ट रिपोर्टसुद्धा इथे लागणार आहे. आता तुम्हाला कोणता व्यवसाय सुरू करायचा आहे, तुम्ही कोणत्या योजनेसाठी इथे अर्ज करू शकता त्याची पण पूर्ण माहिती इथे दिलेली आहे. डाउनलोड प्रोजेक्ट यावर जर क्लिक केलं तर आता PMEGP अंतर्गत कोणकोणते व्यवसाय करू शकता त्याचे पूर्ण प्रोजेक्ट रिपोर्ट इथे दिलेले आहे. हे संपूर्ण व्यवसाय तुम्ही या योजनेअंतर्गत इथे करू शकता.
यापैकी कोणता व्यवसाय सुरू करायचा असेल त्याच्या फक्त व्ह्यूवर क्लिक करा, त्याची पूर्ण डिटेल तुम्हाला इथे भेटून जाईल. तसंच आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्ही इथे ॲप्लिकेशन फॉर न्यू युनिट यावर तुम्ही क्लिक करू शकता. तर अशा प्रकारे कोणत्याही एका लोन ॲप्लिकेशनसाठी तुम्ही इथे ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथे करू शकता. याची पण प्रोसेस खूप सोपी पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने इथे दिलेली आहे, त्यासाठी तुम्हाला कुठे ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची आवश्यकता इथे पडणार नाही. तर अशा प्रकारे 2 नंबरची योजना होती.
आता यामध्ये तिसरी योजना म्हणजे PM street vendor योजना म्हणजेच PM Svanidhi योजना. मित्रांनो, या योजनेअंतर्गत पण तुम्हाला अगदी 50,000 रुपयापर्यंत आर्थिक अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जातं. याबद्दलची जर संपूर्ण माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर याची वेबसाईटची लिंक तशी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या योजनेची संपूर्ण माहिती पाहू शकता. यामध्ये पाहायला गेलं तर यामध्ये एक 10,000, 20,000 आणि 50,000 अशा प्रकारे तीन पद्धतीने तुम्हाला इथे लोन ॲप्लिकेशन इथे दिलेलं आहे. या योजनेसाठी पण अर्ज करण्याची प्रोसेस ही अगदी सोप्या पद्धतीने इथे दिलेली आहे. अगदी ऑनलाईन पद्धतीने बसून तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज इथे करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे 3 नंबरची पण योजना आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे 2 नंबरची पण योजना आहे. या योजनेसाठी तुम्ही इथे अर्ज करू शकता.
आता नंतर 3 नंबरची योजना म्हणजे मुद्रा लोन योजना. मुद्रा लोन योजना ही खूप मोठी आणि खूप चर्चित ही योजना आहे. मुद्रा लोन योजना या योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी असणार आहे त्यांना त्यांचा एक स्वतःचा एक नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी जवळपास 20 लाख रुपयापर्यंत लोन इथे प्रोव्हाइड केलं जातं. इथे पाहू शकता, इथे एक 3 पद्धतीने तुम्हाला इथे लोन दिलं जातं. एक शिशु कॅटेगरीसाठी, एक किशोर कॅटेगरीसाठी, एक तरुण कॅटेगरीसाठी आणि तरुण प्लस कॅटेगरीसाठी. आता तुम्हाला तुमचा व्यवसाय हा सुरू करायचा असेल तर या योजनेअंतर्गत अगदी तुम्हाला 20 लाख रुपयापर्यंत आर्थिक अनुदान, आर्थिक सहायता इथे केली जाते, ज्या अंतर्गत तुम्ही तुमचा एक स्वतःचा नवीन व्यवसाय सुरू इथे करू शकता. यासाठी पात्रता पाहायला गेली तर individual, proprietor concern, partnership, public company, any of other legal firm या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा चांगल्या प्रकारे लाभ इथे मिळू शकते. या योजनेसाठी पण अर्ज करण्याची प्रोसेस ही खूप सोपी आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून तुम्ही या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर अशा प्रकारे 3 नंबरची योजना आहे, जी काय मुद्रा लोन स्कीम योजना आहे. याची पूर्ण माहिती आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर पण दिलेली आहे आणि ऑनलाईन पण चेक करू शकता. आता यानंतरची शेवटची योजना म्हणजे स्टँडअप इंडिया स्कीम. आता स्टँडअप इंडिया स्कीम ही पण एक खूप महत्त्वाची आणि चर्चित योजना आहे. अनुसूचित जाती जमाती आणि किंवा महिला उद्योजकांना वित्त पुरवठा करण्यासाठी स्टँडअप इंडिया ही महत्त्वाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. स्टँडअप इंडिया योजनेचा उद्देश म्हणजेच बँक कर्ज सुलभ करणे व 10 लाख आणि प्रत्येक बँकेच्या शाखेत किमान एका अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती कर्जदाराला किमान एका महिला कर्जदाराला ग्रीनफील्ड उद्योग स्थापन करण्यासाठी 1 कोटीपर्यंतचे कर्ज उपलब्ध करून दिले जाते. म्हणजे आता मित्रांनो, ही योजना खूप मोठी आणि महत्त्वाची आहे. म्हणजे ज्यांना मोठे स्टार्टअप सुरू करायचे असेल अशा व्यक्तींना 10 लाखापासून ते 1 कोटीपर्यंत या योजनेअंतर्गत अनुदान इथे दिले जाते. इथे पाहू शकता, दरम्यान संयुक्त कर्जही 10 लाख ते 1 कोटीपर्यंत म्हणजे 100 लाखापर्यंत इथे केले जाते.
आणि कर्जाचा उद्देश काय असणार आहे? अनुसूचित जाती जमाती महिलांना उद्योगांना उत्पादन, सेवा, कृषी संलग्न उपक्रम किंवा व्यापार क्षेत्रात नवीन उद्योग स्थापन करण्यासाठी या योजनेचा उद्देश इथे असणार आहे. प्रकल्प खर्चाच्या 85% पर्यंत मुदत कर्ज आणि खेळते भांडवल यांचा समावेश असलेले संमिश्र कर्ज या योजनेअंतर्गत दिले जाते. आणि या योजनेअंतर्गतचे जे काही व्याजदर असणार आहे तो अगदी 3% असणार आहे, जो की सर्वात कमी इथे असतो. आणि याची परतफेड जी काय असणार आहे ती 7 वर्षाची असणार आहे. अशा प्रकारची संपूर्ण 4 नंबरची योजना आहे, जी की नक्कीच तुमच्यासाठी आणि अनुसूचित जाती जमातील व्यक्तींसाठी, महिलांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण 4 योजना इथे दिलेल्या आहे. यापैकी कोणत्या योजनेसाठी जर तुम्हाला कुठेही काही अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर अशा प्रकारे एक महत्त्वाचं स्टार्टअप, महत्त्वाची योजना, महत्त्वाचे काही माहिती, टिप्स आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. ज्यांना पण एक त्यांचा स्वतःचा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर या 4 योजनांपैकी जी योजना चांगली वाटत असेल त्या योजनेतून अर्ज करून ते स्वतःचा एक नवीन व्यवसाय इथे सुरू करू शकतील. तुम्हाला जर मित्रांनो ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती, अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.